जीवनात उतरावा आणि त्याच्याप्रमाणे मार्गदर्शन मार्गक्रमण आपण करत राहावं. खरंच मित्र हो, राष्ट्रसंतांचे विचार हे मानवी मूल्य जपणारा आहे, मानवी जीवनाचा सक्रिय पाठ सांगणारा खरा विचार जर जगामध्ये सांगत असेल तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे. म्हणून मित्रांनो, आपण भाग्यवान आहोत की एवढ्या मोठ्या महान संतांचं तत्वज्ञान ज्यांनी गुरुदेव से सेवा मंडळ निर्माण केलं होतं त्रेचाळीसला, आणि त्याच्यावर म्हटलं महाराजांनी की गुरुदेव सेवा मंडळ ने भाई अपना फर्ज सुनाया है, आओ सभी एक बनो यही संदेश फरमाया है, आओ किसमें दर्द भरा है भारत के बीमारी का, देता है गुरुदेव दवा उस मजहब को होशियारी का. एवढं मोठं तत्वज्ञान तुकडोजी महाराजांनी सांगितलं. जगात जेवढे काही पंथ संप्रदाय ग्रंथ झाले सर्वांनी देव दाखवला. जे बी ग्रंथ आहेत ते विशिष्ट धर्मावर, विशिष्ट देवावर, विशिष्ट संतावर सांगण्याचं कार्य त्यांनी या ठिकाणी केलं. पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जे म्हटलं खऱ्या अर्थानं की सभी धर्म और सभी पंथ का आदर कर दिखाएंगे, त्या ग्रामगीतेमध्ये एक्केचाळीस महापुरुष घेतले आणि एक्केचाळीस महापुरुषाचं तत्वज्ञान आणि आठ धर्माचं तत्वज्ञान राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्या ग्रामगीतेच्या माध्यमातून या जगाला दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हे कार्य अविरतपणे चालू आहे आणि हे कार्य चालू राहावं यासाठी तुम्ही आम्हाची निवड या माध्यमातून केलेली आहे. म्हणून मित्र हो, आपण सर्वजण जाणकार आहात. म्हणून मानवी जीवनात आयुष्य जगत असताना राष्ट्रसंतांचं वाङ्मय, राष्ट्रसंतांचं तत्वज्ञानाचा अनुभव घेऊन जर आपण जीवन जगलात तर खऱ्या अर्थानं आपण जिवंत आहोत असं आपल्याला वाटेल. नाही तर किडे मकोडे जैसे घर इनो के रे, कोई नहीं सुनता ग्राम की बाता, असं म्हटलेलं आहे मित्रांनो. म्हणून हे तत्वज्ञान महाराजांनी जो देव सांगितला, मी आत्ता विषय चालला होता की जे धर्म ग्रंथ झाले, धर्मग्रंथ झाले, त्यांनी त्यांचा त्यांचा देव सांगण्याचा प्रयत्न केला, मोठेपणा त्या देवाचा सांगण्याचा प्रयत्न केला. पण तुकडोजी महाराज असं म्हणतात की कही गाव ढूंढे, कही देश ढूंढे, तेरा पता नहीं चलता, भगवान कहाँ मिलता. महाराज असे बोलले, काशी भी देखी, मथुरा भी देखा, तेरा पता नहीं चलता, भगवान कहाँ मिलता. पुराण भी पढ़ा, पोथी भी पढ़ी, तेरा पता नहीं चलता, भगवान कहाँ मिलता. मराठीत एक भजन महाराज असं बोलले, कुणी सांगीना पता हरीच्या गावी जावया. सांगा, कुणी म्हणती हरी हा येशी धावूनी, पण भक्त पाहिजे तया प्रेम भावनी.
मग मग हरी भेटतो कुठं, देव आहे कुठं, हे तत्वज्ञान आपल्याला कधी सांभाळणार, समजणार? आपण पुण्यतिथी आणि जयंत्या केल्यानं देव प्रसन्न होईल? होईल? हम हो पुजारी तत्व के, हम हो पुजारी तत्व के. आम्ही पुजारी आहोत, पण कुण्या देवाचा नाही, तर त्या देवाना सांगितलेल्या तत्वाचा आहोत. आम्ही रामाच्या मंदिरात जरूर जाऊ, पण रामानं आयुष्यात जे तत्व अनुभवलं, रामानं आयुष्यात जे काम केलं, जो त्याग केला, तो त्याग करण्याची सद्बुद्धी आपल्यात आली पाहिजे. हनुमंताना जी भक्ती सांगितली, जी भक्ती केली, जी एकनिष्ठा केली, हनुमंत जेव्हा भावनेने पेटला, राम मंत्र घेऊन निघाला, कार्यसिद्धची करून आला श्रीरामाची. हे काम हे कशामध्ये आहे? हे तत्वामध्ये आहे. हम हो पुजारी तत्व के, गुरुदेव के आदेश की. तो देव राष्ट्र संतांनी सांगितला. देव म्हणजे घेवची नव्हे, पण सर्व काही देवाची आहे. भाव तिथं देव. देव कुठं आहे? भाव तिथं देव. कोणा सांगितलं? ही संतांची वाणी. आणि मग कसं भेटेल तुम्हाला? आचरणा वाचून पाहिली का कोणी? ज्यांना ज्यांना आचरण केलं आयुष्यामध्ये त्यांना तो भेटला, त्यांना तो भेटला आहे आणि भेटला. म्हणून भाव तिथं देव. म्हणून देव कुठं आहे? झालं माझं बोलणं. या ताई, देव कुठं आहे? इमानदारी प्रियतयाला. देवाला काय आवडतं? सदाचार आवडे. कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध हरिला चढे. शेतावरती मजूर जातो, जातो त्यांच्या सवे. देव कुठं जातो पा? आहे, महापुरुष आहे की देव आहे की तत्वरूप आहे, कोण आहे? आम्ही आरती पुरतं ठेवलं का? महाराज सरळ सरळ म्हणतात की देव बाजारचा भाजीपाला नाही हो, म्हणतात की नाही? देव आणि तुकाराम महाराज म्हणतात की देव पहावया गेलो आणि देवची होणी खालो. आणि हे सगळं विचार करत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जो विचार आपल्याला ला शेवटपर्यंत जो सांगितलेला आहे तो खऱ्या अर्थानं याच्या पलीकडे जाऊन मानवतावादी विचार महाराजांनी सांगितला. आणि महाराज असेही बोलले की या जगामध्ये तुमचं कल्याण हे फक्त तुमचं कर्म करू शकतं, कोणताही देव करू शकत नाही, कोणताही संत महापुरुष करू शकत नाही, कोणताही मंदिर मस्जिद गुरुद्वारा तुमचं जर हे जर बरोबर नसेल, आचरण जर बरोबर नसेल तर तुमच्या जीवनात कुठल्याही प्रकारचा बदल होऊ शकत नाही. ग्रामगीता एक ओवी अशी सांगते, कर्म करावयाची महान सत्ता असेल या जीवाच्या हातात आणि आपल्या भाग्याचा विधाता आपणची आहोत.
कोणताही व्यक्ती तुमच्या भाग्याचा विधाता बनू शकत नाही, तुमचं भाग्य बदलू शकत नाही, भाग्य बदलणारच नाही. राष्ट्रसंत जर आपल्या जीवनामध्ये आले तर काय होईल? प्रार्थना जर आपल्या जीवनामध्ये उतरली तर काय होईल? सूर्य जैसा नभी उगवला, अंधकाराचा नाश झाला, तैसा तू हृदय प्रगटला, जीव होईल विश्वव्यापी. देव भेटला कसं कळल तुम्हाला? पहा, देव अनुभवाची गोष्ट, देव पाहायची गोष्ट नाही. देव काय करायची गोष्ट आहे? अनुभवाची गोष्ट आहे. कसं? इको ठेवूच नाही. अनुभवाची गोष्ट कशी? जेव्हा तुझे दर्शन घडे, जेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला ईश्वर दिसला, खऱ्या अर्थानं देव भेटला, खऱ्या अर्थानं तो आपल्याला प्रसन्न झाला, तर आपल्यात काय बदल होतो पहा. जेव्हा तुझे दर्शन घडे, मग उघडती विशाल ज्ञानाची कवाडे. जे या जगात महापुरुष झाले, जे या जगात संत झाले, ज्यांनी तत्वज्ञान झालं, त्यांना देव प्रसन्न झाला आणि मग त्यांच्या ज्ञानाची कवाडे उघडली. आणि उघडल्यानंतर काय बदल झाला? मग मी तूपणाची पोवाडे कोटची तेथे, त्यांच्या पुढं ह्या गोष्टी राहिल्या नाही. बस मैं और तू सब एक ही है. हे तत्वज्ञान राष्ट्रसंत रूपानं आपल्या माणसांना समजावून घेणं गरजेचं आहे. आपण त्यांना ग्रामगीतेपुरता ठेवला, आपण त्यांना मंदिरापुरता ठेवला, पण आपण त्यांना जीवनात उतरवरून प्रारब्धवाद समजून घेणं गरजेचं आहे.